नमस्ते, Sapkal tai रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आवळा रेसिपीजमध्ये आपण आवळ्याची मस्त अशी वडी बनवणार आहोत किंवा आवळ्याचे लाडू. आवळा रेसिपीजमध्ये आपण आवळ्याचा मोरावळा, आवळा कॅन्डी, आवळा ज्यूस, आवळ्याचं लोणचं, आवळ्याची सुपारी हे सर्व पदार्थ बनवलेले आहेत. आणि आज हा आपला शेवटचा व्हिडिओ म्हणजे आवळ्याची वडी. आपण कोथिंबीर वडी बनवतो, आळू वडी बनवतो, तशीच आज आपण आवळ्याची वडी बनवणार आहोत आणि लाडूसुद्धा, दोन्ही पण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेसिपी जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून बेलचं बटन ऑलवर क्लिक करायला विसरू नका. चला तर कशी बनवायची आवळा वडी ते पाहणार आहोत आपण. एकदम साधी सोपी पद्धत आहे. इथं अर्धा किलो आवळा घेतलेला आहे, एकदम रसरशीत आवळा आहे इथं मस्त. आवळा अगोदर स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. तर हलक्या हाताने चोळायचे आणि मस्त धुवून घ्यायचे अगोदर आवळा. आणि 10 मिनटं आपल्याला ह्याला वाफेवर उकडून घ्यायचे. तर गॅसवर पाणी ठेवायचं एका पातेल्यामध्ये आणि चाळणीमध्ये आवळा ठेवून द्यायचा आणि वरी झाकण ठेवायचं. 10 मिनटामध्ये छान आवळा उकडतात एकदम. किंवा तुम्ही कुकरमध्ये ठेवलं तरी चालेल, कुकरमध्ये सुद्धा 2-3 शिट्ट्या घेतल्या की पटकन उकडतात. फक्त पाणी घालायचं नाही, वाफेवर उकडायच्या. 10 मिनटामध्ये आवळा किती छान मस्त उकडलेले इथं. आता बिया आतले बाजूला करायचे आणि ह्या सुट्ट्या ज्या करायच्या आपल्या पाकळ्या आहेत त्या अशा पद्धतीनं हे सर्व पाकळ्या सुट्ट्या करून घ्यायच्या. आवळा कॅन्डी, मोरावळा ह्या सर्व रेसिपीजपेक्षा ही रेसिपी करायला पण सोपी आणि खायला सगळ्यात जास्त टेस्ट ह्याची वडीची लागते. घरात तर सगळ्यांना जास्त हेच जास्त आवडले सगळ्यांना, त्याच्यामुळं तुम्हीसुद्धा करायला हे अजिबात विसरू नका. थोडा वेळ मी सुकायला ठेवलं होतं ह्या फोडी, 1 तास नाही सुकवल्या तरी चालतील. आता ह्या सर्व फोडी काय करायचं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या. तर पाणी न घालता, थोडंसुद्धा पाणी नाही घालायचं, फक्त हे असंच फिरवून घ्यायचं. जेवढं बारीक करता येईल तेवढं करून घ्यायचं. थोडंसं ह्याच्यामध्ये अद्रकसुद्धा घाला तुम्ही किसून, किंवा तुकडा टाकला तरी चालेल बारीक हे करून. अशा पद्धतीनं मी बारीक वाटून घेतलेले मिक्सरला. गॅसवर कढई ठेवलेली, आता हे ह्याच्यामध्ये घालून घेऊ.
छान आता हे परतून घ्यायचं आहे. थोडासा ह्याच्यातला ओलसरपणा कमी झाला मग आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. 5 मिनटं असंच हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. तर अर्धा किलो आवळा आहे तर मी ह्याच्यामध्ये 300 ग्रॅम गूळ घालणार आहे. तुम्ही तेवढ्याला तेवढा जरी घातला तरी चालेल. 5 मिनटं हलवून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये गूळ आपण मिक्स करून घेऊ. थोडंसं कोरडं झाल्यासारखं वाटलं ना मिश्रण तर गूळ घालायचा ह्याच्यामध्ये. फक्त सतत हलवत राहायचं. तुम्हाला गुळाऐवजी साखर जर वापरायची असेल ते सुद्धा वापरू शकता तुम्ही. 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, बारीक फोडून घ्यायचा किंवा किसून घेतला तरी चालेल. साखर जरी वापरायची असली तरी प्रमाण तेच ठेवायचं. परत एकदा छान हलवून घ्यायचं. सर्व गूळ वितळल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. छान गूळ आता बघा हे 10 मिनिटानंतर अशा पद्धतीने झालेलं आहे. गूळ पूर्ण वितळलेला आहे. मस्त असा रवा कसा होतो तसं झालेलं आहे हे. एकदा नक्की हे करून बघा तुम्ही अशी वडी, चव तर एवढी छान लागते ना, तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा. थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी ह्याच्यामध्ये चवीनुसार, थोडीशी मिरेपूड, थोडे धनेपूड घातलेले आणि थोडीशी जिरेपूड घातलेले. थोडं थोडं घालायचं म्हणजे टेस्ट एकदम भारी लागते. परत एकदा छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालणार आहोत. ह्याच्यामुळे छान शाईन येते आपल्या वडीला आणि टेस्ट पण छान लागते. तूप घातल्यानंतर परत एकदा 2 मिनटं छान हलवून घ्यायचं आहे. 20-25 मिनिटात मस्त छान असा घट्ट गोळा होतो. फक्त सतत हलवत राहायचं म्हणजे खाली करपत वगैरे नाही. कलर किती छान आलाय बघा तूप घातल्यानंतर. आणि आता हे आपला घट्ट गोळा झालेला आहे.
या स्टेजलासुद्धा तुम्ही असंसुद्धा ठेवून खाऊ शकता किंवा आपण आता ह्याच्या वड्या करू आणि थोडंसं ठेवून थोडेसे याचे लाडू पण बनवू. लहान मुलं असतील तर यांना छोटे छोटे असे लाडू दिले तर खूप आवडतात, त्याच्यामुळं लाडूसुद्धा बनवणार आहोत आपण. आता तूप लावून घेतलेलं आहे मी पोळपाटाला. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर त्याच्यावरसुद्धा तुम्ही टाकू शकता. हे तूप लावायचं किंवा कॉर्नफ्लॉवर असेल तर टाकायचं खाली आणि त्याच्यावर हे मिश्रण गरम आहे तोपर्यंत असं पसरून घ्यायचं. हे गरम आहे त्याच्यामुळं उलथन्याने असं हे सपाट करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ शिल्लक ठेवलेलं आहे. आता ह्याचे लाडू कसे करायचे ते पाहू आपण. थोडासा तुपाचा हात घ्यायचा आहे म्हणजे चिकटणार नाही आणि असे गोल गोल ह्याचे छोटे छोटे लाडू करायचे. लहान मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे करू शकता. लहान मुलं असतील तर एकदम लहान लहान असे छोटे छोटे बनवायचे. खूप छान लागतात हे. टेस्ट एकदा करून नक्की बघा तुम्ही. आवळा रेसिपीजमध्ये मी सर्व पदार्थ बनवून झालेले आहेत. हा शेवटचाच व्हिडिओ आहे, तुम्ही पण नक्की बघा. सर्व व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेले आहेत, ते तुम्ही बघून करू शकता. पण ह्याची टेस्ट सगळ्यात जास्त भारी लागली. हे पहा, असे लाडू जर आवडले तुम्हाला, वड्या नाही आवडल्या तर हे असे लाडूसुद्धा तुम्ही पटकन करू शकता. आपण ते थंड करायला ठेवलेलं आहे मिक्सरमध्ये मी. 2-3 तास थंड होऊ द्यायचं आणि नंतर त्याच्या वड्या कापायला घ्यायच्या. तोपर्यंत हे लाडू वळून घ्यायचे आणि पिठी साखरेमध्ये असे टाकायचे, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाहीत ते. हलवून घ्यायचं म्हणजे छान सगळीकडं लागेल पिठी साखर. ते प्लेटमध्ये एक एक काढून घेऊ आपण आणि छान काचेच्या भरणीमध्ये कोरड्या भरून ठेवायचं. अशाच जर माझ्या साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर Sapkal tai recipes या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान मस्त झाले.